भारतीय जनता पक्षाचे उमेदवार अ, घरोघरी जाऊन प्रचार करतायत. मागील अ, पंचवार्षिक काळामध्ये जे स्थायी समितीचे अध्यक्ष राहिलेले विलास मडगिरे आपल्यासोबत आहेत. भाऊ, काय सांगाल, पाच वर्षाचा कार्यकाळ हा पुरेसा नव्हता, परंतु आता पुन्हा तुम्ही मैदानात उतरलात. कशा प्रकारचे विकासाचे मुद्दे घेऊन तुम्ही यंदा मैदानात उतरलात आणि कुठले महत्त्वाचे कामे मागच्या वेळेस राहिले होते त्यावेळेस तुम्ही पूर्ण करणार आहात?
दोन हजार सतरापासून या ठिकाणी अतिशय आम्ही चोवीस बाय सात नागरिकांच्या सेवेमध्ये आम्ही उपलब्ध राहून आम्ही या ठिकाणी कामं केलेली आहेत. या प्रभाग आठमध्ये जर आपण पाहिलं असेल, मी स्थायी समिती अध्यक्ष म्हणून या ठिकाणी काम केलं आहे. त्यामध्ये जवळपास दोनशे कोटीपेक्षा जास्त निधी आपल्या प्रभागाच्या अद्ययावत रस्ते असतील, पाण्याच्या टाक्या असतील, पोलीस स्टेशन असेल आणि ड्रेने अर्बन स्ट्रीट डिझाईनच्या पेविंग ब्लॉक्स असतील, रस्ते असतील, पाण्याचे पाईपलाईन असतील, गटरचे कामं असतील, कॉन्क्रीटचे कामं असतील. आमच्याकडे चार वस्त्या आहेत, वस्त्यामध्ये सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारचं घरोघरी टॉयलेट जे केंद्राचा निधी, राज्याचा निधीच्या माध्यमातून घरोघरी आम्ही या ठिकाणी टॉयलेट देण्याचं कामसुद्धा या ठिकाणी आपण केलेलं आहे. अशा माध्यमातून आम्ही घरोघरी या ठिकाणी गेले आठ दहा दिवसापासून प्रचार आम्ही करतो आहोत. आम्ही पॅनलच्या माध्यमातून घरोघरी प्रचार करत आहोत. त्या माध्यमातून इतका प्रचंड प्रतिसाद या ठिकाणी लोकांचा आम्हाला मिळत आहे की आम्हाला असे म्हणतात लोक, तुम्ही फिरायचीच गरज नाही, तुम्ही यायचीच गरज नाही. अशा प्रकारचा आम्हाला प्रचंड सहानुभूतीचं म्हणावं असं आशीर्वाद रूपी लोक प्रचंड मताने आम्ही निवडून देऊ तुम्हाला, अशा पद्धतीचा आम्हाला या ठिकाणी लोकांचा प्रतिसाद मिळत आहे. घरोघरी ओवाळण्याच्या माध्यमातून एका वेळेला जर आम्ही खाली आलो तर दहा दहा वीस वीस लोक ओवाळण्यासाठी या ठिकाणी असतात. इतका प्रत्य प्रचंड प्रतिसाद ज्येष्ठ नागरिकांचा आहे, महिला माता भगिनींचा आहे. आणि मी गेले वीस वर्षे दहावी बारावी मुलांचा सत्कार या ठिकाणी होतो आणि ती सगळी मतदार आहेत. त्यामुळे माझा ह्या व्यक्तींनी माझा एक फुलाचं पाकळी देऊन माझा सत्कार केला आहे. मध्यम ह्या प्रचंड भूमिकेतनं युवा वर्ग, महिला वर्ग, ज्येष्ठ नागरिक असे सर्वजण या ठिकाणी आम्हाला पाठिंबा देत आहेत आणि आम्हाला खात्री आहे शंभर टक्के आम्ही चारही उमेदवार या माध्यमातून प्रभाग आठमधनं प्रचंड मताने विजयी होऊ असं आम्हाला खात्री आहे.
भाऊ, आपण पाहिले तर तुमचे जे प्रतिस्पर्धी उमेदवार आहेत ते सुद्धा प्रचारामध्ये आघाडी घेताना दिसतात, परंतु त्यांचं आव्हान तुम्हाला वाटतं का आणि अ, कुठले असे ठोस मुद्दे असतील ज्यामुळे तुम्हाला विजयाचा विश्वास आहे?
खरं म्हणजे माझ्या प्रतिस्पर्धी जो उमेदवार आहे आणि त्यांना दोन वेळा आमच्या प्रभागातल्या नागरिकांनी नाकारलेला उमेदवार आहे, त्यामुळे मी कधी त्याला प्रतिस्पर्धीच समजत नाही. आणि फक्त निवडणूक आले की आम्ही वीस वर्ष केले हे केलं अशा प्रकारचं वावगा करतात. मी त्याला प्रतिस्पर्धीच मानत नाही. माझा प्रचंड मताने लोक या ठिकाणी विजयी करतील, मला शंभर टक्के खात्री आहे.
नक्कीच आपण पाहिलं तर विजयाची खात्री या ठिकाणी विलास मडगिरे यांनी व्यक्त केली, परंतु पंधरा तारखेनंतरच या अ, प्रभागातील चित्र स्पष्ट होणार, त्यामुळे पाहूयात सोळा तारखेला नक्की या ठिकाणी अ, घड्याळाची टिकटिक वाजते की पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाचा कमळ खुलतं. Suraj Khasbe, N D T V Marathi, Pimpri Chinchwad.